नमस्ते मित्रांनो, तर हे बघा आज आम्ही इथे काय काम करत आहोत. तर आज शेणखताचा म्हणजे शेणखत भरत आहोत आणि शेणखत आमच्या शेतामध्ये टाकत आहोत. म्हणजे गहू आणि मका काढलेली आहेत ना, तर त्या शेतामध्ये हे शेणखत चाललं आहेत आणि त्या शेतामध्ये शेणखत टाकून आम्ही नंतर कुठलं पीक करणार आहोत, तर तुम्ही नक्की माझे व्हिडिओ कंटिन्यू बघत जा. आणि हे बघा आता इथे शेणखत भरलेलं आहे, पण मग आता जी ट्रॉली आहेत ना ती ट्रॅक्टरला जॉईन करत आहेत. तर अजून 3-4 ट्रॅक्टर तरी भरणार आहेत. तर सर्व तिथे टाकून नंतर शेणखत पसरवून देणार आहोत आम्ही.
अजून ट्रॅक्टर खाली टाका त्या साईडला. ट्रॅक्टर खाली टाकून द्या, ट्रॅक्टर शेतावरून गेला का ते होईल. त्याच्यातून एक दोन ट्रॅक्टर घ्या ना. एक काम करा ना, ते ट्रॅक्टर बाजूला करून त्याला बाहेर करून ठेवा. त्याला काय होतं?
आणि हे बघा इथे मी जो हरभरा सोंगून आणलेला होतात ना, तर तो मस्तपैकी इथे वाळलेला आहेत. आणि नंतर मी हे जे ट्रॅक्टरवाले आहेत ना, मग त्यांच्याकडनं त्या हरभऱ्यावरती ट्रॅक्टर फिरवून घेत आहेत, जेणेकरून हरभरा पटकन असा मोकळा होईल आणि त्याला जास्त करून कुटायची गरज पडणार नाही, तो पटकन असा रिपेअर होईल. कारण की त्यांनी ट्रॉली तिथं खत भरण्यासाठी लावलेली आहेत आणि साईडला ट्रॅक्टर उभा होता. तर इथे चालली आहेत गवत कापण्यासाठी. आणि माझ्या मागे तुम्ही बघत असाल की आता इथे शेणखताची ट्रॉली जी आहे ते भरण्याचं काम चालू आहे. कारण की शेणखत जे आहेत ना, आम्हाला शेणखत जे आहेत ना दुसऱ्या शेतामध्ये नेऊन टाकायचं आहे, त्याच्यासाठी ते शेणखत भरत आहेत. आणि हे बघा मी इथे आली आहे शेतामध्ये गवत कापण्यासाठी आणि माझ्या चारही बाजूंना गिन्नी गवत आहेत आणि थोडीशी म्हणजे खाली गिन्नी गवताला पाणी पण भरलेलं आहे आणि त्याच्यामुळे मस्तपैकी गारवा आहेत. वरतून खूपच ऊन आहेत, पण मग खाली गारवा आहेत. हे बघा. आणि माझ्या चारही साईडना हे जे गिन्नी गवत आहेत ना, तर ते खूपच मस्त आहेत आणि खूपच भारी वाटत आहे तिथे.
आता मी गवत कापायला आली आहे. वरती खूपच ऊन आहेत, पण मग इथे गिन्नी गवताच्या सावलीला बसलेली आहेत ना, तर थोडासा गारवा आहे तिथे, मस्त वाटत आहेत. जे गुढीपाडव्याच्या नंतर ऊन खूपच वाढतं आणि आपण गुढीपाडव्याच्या नंतर जे पण आपली घरामधले जे उन्हाळ्याच्या ज्या वस्तू आहेत वाळवणीच्या, त्या वस्तू बनवायला आपण सुरुवात करत असतो. म्हणजे याच्या पहिले पण सुरुवात होते, पण ह्या दिवसाच्या नंतर सुरुवात केली जाते. बहुतेक जे लोक आहेत ते गुढीपाडव्याच्या नंतरच उन्हाळ्याच्या वाळवण्याचे जे पदार्थ आहेत ते करण्यासाठी सुरुवात करतात, कारण की नवीन वर्षाला सुरुवात होते म्हणून. ते सासरे आहेत ते वारलेले आहेत आणि त्यांचा 2-3 दिवसापूर्वीच 11वा महिना झाला, म्हणजे त्यांचं वर्षश्राद्ध होईपर्यंत आम्हाला काहीच करता येणार नाहीयेत. म्हणजे जोपर्यंत त्यांचं वर्षश्राद्ध होणार नाहीयेत तोपर्यंत मला घरामध्ये वाळवण्याचे पदार्थ पण करता येणार नाहीयेत. आणि तुम्हाला एक सांगायचं आहे, वाळवणीचे पदार्थ जे आहेत ना माझे सर्व झालेले आहेत. म्हणजे माझ्या ज्या नणंदबाई आहेत, म्हणजे माझ्या मिस्टरांच्या ज्या बहिणी आहेत ना, तर त्यांनी माझ्यासाठी सर्व करून ठेवलेले आहेत. आणि जे काही दुसरं पण आहे ते माझ्या मम्मीनं पण माझ्यासाठी केलेले आहेत, तर त्या मला माझ्या घरपोच आणून देणार आहेत. तर खरंच माझ्या ज्या ताईं त्या पण आहेत ना, खरंच खूपच छान आहेत, मला समजून घेतात. म्हणजे मी एकटी आहेत, घरामध्ये कोणी नाही आहेत मोठं दुसरं कोणी, तर त्याच्यामुळे त्या खूपच सपोर्ट करतात आणि कुठलं पण म्हणजे कुठल्या पण परिस्थितीमध्ये ना माझी मदत करतात. म्हणजे अक्षरशः माझ्या ताईंनी माझ्यासाठी कुरडया वगैरे केल्या, तर त्यांना मी सांगितलेलं पण नाहीत, पण मग त्यांनी स्वतःहून माझ्यासाठी करून ठेवल्यात. तर खरंच खूप छान आहेत. सकाळपासनं बिलकुल हवाच नव्हती, पण आता 3:30 3:45 झाले आहेत आणि आता तुम्ही बघू शकता खूपच चांगल्या प्रमाणात मस्त अशी हवा आहेत आणि गारगार वाटत आहेत. आणि शेताला पण खाली पाणी भरलेलं आहे आणि खूपच इथं गारवा वाटत आहे. असं वाटतं मस्तपैकी इथं झोपून घ्यावं, पण मग नाहीत, झोपलं तर होणार कसं, कारण की घरी जाऊन 4 वाजता गायींची कुटी करायची असते, नंतर त्यांच्या पुढं कुटी टाकून पण द्यायची असते. आणि आता मी शेतामधनं गहू काढून आणले आहेत ना, तर गहू साफ करण्याचं बहुतेक मशीन पण येणार आहे. तर बघूयात, आले तर गहू साफ करू, नाहीतर मग उद्या साफ करू, कारण की मग नंतर आता शेतामध्ये खत पण टाकायचं काम चालू आहे. आणि खत टाकल्याच्या नंतर मी शेतामध्ये कुठलं दुसरं नवीन पीक करणार आहेत, तर नक्कीच माझे संपूर्ण रोजचे जे व्हिडिओ आहेत ना ते बघत चला, तुम्हाला समजेलच की मी आता नवीन शेतामध्ये काय करणार आहे ते. तर ठीक आहे, आता खूपच साऱ्या गप्पा झाल्या, कारण की समजा जर आता माझे मिस्टर झाले ना तर ते बोलतील की तू केव्हाची व्हिडिओ काढत आहेत. तर मग आता ठीक आहे, मी आता गवत कापायला सुरुवात करते.
ठेवा टाकली खाली मग टाकली.
आता करा असं जाऊ दे. काल टाकी खाली ना हो, काल लाल लाल आणि हे बघा, मी इथे आलेली आहेत माझ्या रो हाऊसवर.
आणि तुमच्या भरोश्यावर आम्ही डायरेक्ट येत नाही कधी.
आणि रो हाऊसवर मी दोन्ही भाडेकरी ठेवलेले आहेत. एक भाडेकरी वर आहेत आणि एक खालच्या साईडला आहेत. तर हे माझे इकडे खालचे भाडेकरी आहेत आणि हा त्यांचा मुलगा आहेत. तर बघा, इथे आम्ही त्यांच्याकडे आलो आहोत, कारण की त्यांचा थोडासा टाकीचा पाणी प्रॉब्लेम होता. टाकीचा म्हणजे जी पाण्याची टाकी आहेत ना, तिचा एक पाईप निसटलेला होता. तर मग तो बसवून देण्यासाठी आम्ही इथे आलो होतो. तर आता 9 साडेनऊ वाजले आहेत. तर मग दिवसभर काही वेळ भेटत नाही, कारण की ते ड्युटीवर जातात आणि मला पण घरी गायींचं काम असतं. तर मग त्याच्यामुळे यांच्याकडे येणं होत नाही. आणि ते पण दोघं हजबंड वाईफ जे आहेत ना, ते पण कामे करतात, म्हणजे ते पण एक कुठेतरी नोकरी करतात. तर ते पण संध्याकाळच्या वेळेस घरी असतात. तर मग आम्ही असं केव्हा जायचं जर ठरलं तर संध्याकाळच्या वेळेसच जात असतो.
इथून निघायला लागतं मला घरामध्ये. मी सरळ टाकून जाते.
स्वयंपाक करताय का मी?
स्वयंपाक करून डबा भरून त्यांचं निघून ते शाळेत जातो आता. त्याला आज सुट्टी आहे.
हा का?
गुढीपाडव्याचं.
काय भाजी केली तुम्ही?
काय नाही बाई, सकाळचं जेवण सापडलं. आता काय जेवायला इच्छा नाही, आम्ही नाही जेवत जास्त. आता या गरमामध्ये पाणी पाणीच करतो ते नको नको होऊ राहिलं.
वन वन होतील तुमची ना, कामावर जायचं,
माझी माझी धावपळ होते. एक तर हे पोरग माझा मागं त्रास आहे आणि त्याला ओढत ताडत घेऊन यायला लागत तिथून मला कामावरून.
कामावर जायचं, परत घरी येऊन स्वयंपाक करायचा. हा ना,
आज त्याला मी आज पाय पाय आणलं ना, तर लढायला लागलं.
लय लांब आहे ना हो, जवळ थोडी.
लांब तर पोरग जीवावर येतं, चालायला जीवावर येतं. तर सांगते का आपल्या सारखाला काय
हा ना, ते लहानच आहे मग.
ते पोराचं लढायला लागलं लगेच.
काय भाजी बनवली?
बटाट्याची भाजी चटणी.
ही सुकी भाजी का?
हां,
हा ना,
ते खातात तुमचं भाऊ असं. भात पडेल म्हणलं, काय जेवायची इच्छा नाही होत आता.
मस्त दिसतं किचन.
एवढं मन माणूस थकून जातो, काय तर सांगावं. एक तर मला आल्याला हे कपडे बघितले ना, माझं डोकं फिरून जातं.
मग जाऊ दे.
2 दिवसाचे कपडे येते.
हा.
अरे मी रात्री ना धुतलं, म्हणलं आपल्याला जायचंय ना.
2 दिवस काय ठेवले तुम्ही? कालचे कपडे काल धुवून टाकायचे ना, काल संध्याकाळी.
हा धुणार होती, पण मला असं एवढं माहिती नव्हतं.
काय?
कसं आहे आपल्याला मला सांग, मी आता आला म्हणलं आपल्याला राहू दे, आपण सकाळी धुवू शकतो हा आपण, असं म्हणलं कामावर जायला. आता तुमच्या भावाला मग गाडी होती, बरं झालं ते गाडीवर सोडून देतात मला,
पप्पा बिचारे गाडी बसले.
हा हा, चला येऊ का ताई?
गाडीवर सोडून देतात.
जाऊ द्या, घ्या घासून. चला या, दरवाजा लावून घ्या पाठीमागचा. अरे चाल रे.
अरे.
भाऊला सांगा ना, वरती बघा ना, ते हे पण बघा ना, पाईपाचं कसं हे पाणी.
निघालं का पाणी असं?
हा, पाईप ते पाईप निघालं का नाही वरती.
बघ. वर टेरेस पार.
वरच्या टाकीत.
बरं, बघते मी.
वरच्या टाकीत पाणी.
आणि आता आम्ही इथे आमच्या वरच्या भाडेकऱ्यांकडे चाललो आहोत, कारण की खूपच वेळ झाला आहे. मी त्यांना नाही बोलली होती, पण मग तरी पण म्हटलं एक चक्कर त्यांच्याकडे पण जाऊन येऊयात. तर ठीक आहे, आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ कसा वाटला, व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत माझ्या सर्व यूट्यूब फॅमिलीला गुड नाईट, शुभरात्री.